परंतु त्यामधून काही खूप काही शिकता येतं. म्हणजे मनोजची पत्रकारिता ही आक्रमक असते. म्हणजे मनोज सांगत असताना बातमी त्याचं असं म्हणणं असतं की जास्तीत जास्त तिथं भिडलं पाहिजे. तर महेंद्राची पत्रकार लिहित असताना असं असतो, इम्पॅक्ट काय पडेल, म्हणजे ही बातमी लिहिल्यानंतर समोरचा वाचक आणि प्रशासन काय हे करेल ते महत्वाचं असतं. मनोजच्या त्याच्यामध्ये तसं नसतं, मनोज तेवढंच हे नसतं. त्यामुळे मालवणच्या पत्रकारितेला मला वाटतं हे दोन खूप महत्वाचे आहेत. यांचा सुवर्ण मुहूर्त जर साधला गेला, आम्ही मी स्वतःहून दोघांची थोडीशी फॉलो करत नाही, परंतु दोघांमधले चांगले गुण आहेत ते की त्याची असणारी आक्रमकता आणि महेंद्राची लेखाच्या बाबतीमध्ये असणारी. कारण मी जो अभ्यास केला आहे दोघांचा, महेंद्र बातम्या लिहितो परंतु त्यापेक्षा जास्त तो जे लेख असतात, जसं पेन ड्राईव्ह असेल किंवा दीर्घ अधिकाधिक तो प्रभावीपणे लिहितो. आणि मनोज बातम्यांच्या बाबतीत म्हणजे क्राईमच्या बाबतीत मनोज जास्तीत जास्त लिहितो. त्यामुळे दोन हे खूप मार्गदर्शक ठरतात. यानंतर सातत्यानं लिखाण केलं पाहिजे, आम्ही जाणतो बोललं पाहिजे, कारण गुंगों का कोई इतिहास नहीं होता, जे बोलणार नाही त्यांचा काही इतिहास होणार नाही. परंतु सध्याच्या स्थितीमध्ये लिहिणं खूप कठीण गोष्ट झालेली आहे, कारण ज्या घटना होत आहेत त्यावरून आम्हा प्रत्येक पत्रकारांना हे जाणवत असतं. एखादी बातमी लिहित असताना त्याचा परिणाम काय होईल हा विचार आमच्या सातत्यानं मनात येत असतो. त्यामुळे या ठिकाणी आम्ही असं म्हणू शकतो की भारतीय संविधानाने दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यानुसार भारतीय संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही पत्रकारिता करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद आमदार नाईक सर. यानंतर
सांगेन की कॉलेज जीवनापासूनच या स का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयामध्ये माझी खऱ्या अर्थाने पत्रकारिता सुरू झाली. तो प्रसंग देखील अतिशय गंमत गमतीशीर होता, कारण कॉलेज विश्व पुरवणी आपल्या सर्वांना माहितीच असेल की तेव्हा दैनिक तरुण भारत मध्ये कॉलेज विश्व पुरवणी यायची आणि मी दोन हजार एक पासून कॉलेज विश्व पुरवणीमध्ये लिहायला सुरुवात केली. आणि जेव्हा मी कॉलेजमध्ये पहिल्यांदा आलो होतो, मी बारावीचा कॉमर्सचा विद्यार्थी होतो, फर्स्ट क्लास विद्यार्थी होतो, त्यामुळे मी बी कॉमला ॲडमिशन घेतली होती. परंतु कॉलेजमध्ये जेव्हा आलो तेव्हा सुरुवातीचे तास असे गेले बी कॉमचे की मला वाटलं आपलं काय आता बी कॉममध्ये तेवढं तर होणार नाही आहे. आणि त्यातच टोपीवाला हायस्कूल, मी भंडारी हायस्कूलचा विद्यार्थी आहे, टोपीवाला हायस्कूलचा विद्यार्थी विन विनायक पारकर हा माझ्या नंबर आमच्या एकमेकाच्या मागे पुढे असे होते. तर तो आला एके दिवशी आणि मला सांगायला लागला, तू काय वेडा झालायस काय, काय बी कॉममध्ये झाला पुढे खूप कठीण आहे, टी वायला खूप कठीण झाला. मग त्याच्याबरोबर मी एफ वाय बी एला ॲडमिशन घेतली. आणि का घेतली त्याचं एक प्राध्यापकांचं पण उदाहरण होतं, पण ते पण मला सांगायला असं खूप हे वाटतं, तरी पण मी सांगतो. तर एक प्राध्यापक होते, ते एके दिवशी आले, बीकॉमच्या वर्गामध्ये आणि सांगायला लागले, बीकॉम म्हणजे बीकॉम. या वाक्याचा माझ्यावरती एवढा परिणाम झाला, अरे प्राध्यापकच जर असं सांगतायत बीकॉम म्हणजे बीकॉम, तर मी बीकॉम मध्ये बसून काय करू.
सतरा ठेवला.
चला म्हटलं आता पारकर बरोबर आपण एफ वाय बी ए मध्ये जाऊया. तर एफ वाय बी ए मध्ये झालं असं की मी कॉलेज शो मध्ये लिहितच होतो आणि आमच्या अस्मिता कदम मॅडम होत्या, ज्या आता टोपीवाला हायस्कूलला शिक्षिका म्हणून कार्यरत आहे, तर त्या एफ वायला मराठी शिकवायच्या. तर त्यांचा एक विषय होता की त्यांनी एक दिवशी मराठी विषयाच्या अनुषंगाने जे प्रश्न येतात परीक्षेमध्ये त्याच्या अनुषंगाने एक विषय दिला की ह्या विषयावरच्या बातम्या तुम्ही करा आत्ताच वर्गामध्ये एक वीस मिनिटांमध्ये तुम्ही लिहून द्या. तर त्यांनी एक दोन विषय दिले होते आणि सगळ्या विद्यार्थ्यांकडून त्यांनी बातम्या लिहून घेतल्या आणि ठराविक तीन चार त्यांनी निवडले.
संतोष गावडे.
त्यामध्ये माझा जी बातमी लिहिली होती त्या दोन तीन बातम्या त्यांनी वर्गामध्ये वाचल्या. त्यावेळेला मला सुद्धा असं वाटलं की अरे माझ्या बातम्या एवढ्या एकशे वीस विद्यार्थ्यांचा वर्ग आणि त्यामध्ये तीन चार विद्यार्थ्यांमध्ये माझ्या बातम्या आल्या म्हणजे मला आता केवळ लेख लिहिता येत नाही तर बातमी सुद्धा लिहिता येते की काय असं मला जाणवलं. आणि मी कॉलेज शो मध्ये लिहित राहिलो, लिहिता आलो. आणि दोन हजार तीन ला मी जेव्हा एफ वाय बी आपल्या बी ए कंप्लीट केली तर त्यावेळेला आमचे राजेश पारधी यांचे वडील जे ग्रंथपाल म्हणून कार्यरत होते पारधी सर, तर पारधी सरांनी मला सांगितलं की तू लिहितोयस, मग सावंतवाडीला जर्नलिझमचा कोर्स देखील होतो, तर त्यामध्ये तू लिहितोस तर आता कॉलेज कंप्लीट होतोय तर जर्नलिझमचा कोर्स कर. आणि एक वर्षाचा कोर्स असतो यशवंतराव चव्हाण विद्यापीठाचा, तिथे तुला काय वर्षभर जायची गरज नाहीये. तर मी म्हटलं ठीक आहे, पारधी सर आणि सांगतायत आणि मला लेखनाविषयी मला उद्युक्त करणारे आमचे मनोज चव्हाण यांचे बंधू, बरोबरच त्यांचा त्यांची मला आज खूप आठवण येते, आमली चव्हाण, म्हणजे त्यांचं सलून असायचं, त्या सलून मध्ये आम्ही दांडीवरचे आमचे सगळे जास्त करून त्यांच्या सलून मध्ये जायचो. तर त्यावेळेला कॉलेज शो पुरवणीत माझा लेख प्रसिद्ध झाला की ते आमली चव्हाण एवढे खुश व्हायचे, लिहित राहा, लिहित राहा, लिहित राहा, बघ लिहित राहा, चांगले लिहितोस. मग त्यातून मला ते एक लिहित गेलो, पाठिंबा मिळाला आमली चव्हाण सारख्या वाचकांचा. आणि दोन हजार तीन मध्ये जेव्हा कंप्लीट केली तर तेव्हा माझा सहकारी इथे बसलाय व्यासपीठावर महेश सरनाईक, तर त्याची गाडी होती, तर त्याच्या गाडीने आम्ही तो आणि मी सावंतवाडीला जर्नलिझमच्या ऍडमिशनला गेलो. आणि ऍडमिशन वरून येताना तो सहज मला म्हणाला की चल आता आपण ह्याच्या तलावाकडे ते ग्रंथालय आहे, त्या ग्रंथालयाकडून आता ते थिएटर आहे, बंद आहे थिएटर ते गोविंद चित्र मंदिर, तर त्या ठिकाणी तरुण भारतचं ऑफिस होतं. तो म्हणाला ऑफिसमध्ये जाऊया. तो ऑफिसमध्ये आम्ही गेलो आणि माझ्या मला वाटतं त्याच दिवशी पत्रकारितेला खऱ्या अर्थाने कलाटणी मिळाली की तिथे विजय पाटील सर होते, त्यांच्याशी आमची ओळख झाली उपसंपादक. आणि बरोबर दोन महिन्यानंतर त्यांचा मला एके दिवशी फोन आला की तुला ट्रेनिंगसाठी बेळगावला जायचं आहे, तू लिहितोस वगैरे, तुला जायचं आहे ट्रेनिंगला. तर मी म्हटलं ट्रेनिंगला आणि बेळ बेळगावला, तर मी बेळगावला जाऊन आलो आणि त्यानंतर मला सांगितलं की सावंतवाडीमध्ये तू आता हे करायचं, ट्रेनिंगला राहायचं. आणि ट्रेनिंगला राहिल्यानंतर चार महिन्यांनीच मला तालुका प्रतिनिधी म्हणून एक फेब्रुवारी दोन हजार चार ला तालुका प्रतिनिधी म्हणून इथे नियुक्ती देण्यात आली. आणि त्यानंतर माझे सगळे सहकारी असतील, मनोज चव्हाण, बंटी केनवडेकर, आमचे संतोष गावडे, त्यानंतर पेडणेकर, दत्तप्रसाद पेडणेकर असतील, डी टी मेहतर असतील, असे अनेक सर्जेराव कोकाडे या सर्वांच्या सहकार्याने मी काम करू शकलो. परंतु मला इथे खास सांगावं असं वाटतं की मी काही पत्रकारिता जरी लेख लिहित होतो तरी पण पत्रकारिता ही सोपी गोष्ट नव्हती हे माझ्या ध्यानात आलं होतं. मी थोडं वेगळ्या पद्धतीने विचार करत होतो, परंतु तालुका प्रतिनिधी पदाची जबाबदारी आल्यानंतर मी थोडं गडबडलो होतो, कारण मी असा विचार करत होतो त्यावेळेला की आपण थोडीफार पत्रकारिता पार्ट टाइम करायची, टेनिस बॉल क्रिकेट खेळायचं असं मी ठरवलं होतं. आणि आमचा परम पिढीचा मासेमारीचा व्यवसाय देखील आहे, तर मी असं थोडंसं ठरवलं. परंतु जबाबदारी आल्यानंतर खूपच मी गडबडून गेलो होतो त्यावेळेला की पत्रकारिता माझ्याकडून होईल की नाही होईल, ही जबाबदारी पेलून जाईल की नाही. परंतु मला आज खूप अभिमानानं सांगावंसं वाटतं, माझ्या घरच्यांचा पाठिंबा आहे, परंतु मी जी काय आज थोडीफार पत्रकारिता करू शकलो त्या माझे त्यामागे माझ्या गावी समाजाचं हे मोठा आधार मला होता असं मी मोठ्या अभिमानाने सांगतो. याचं कारण असं, आज आज जेव्हा मी दोन हजार चार ते दोन हजार पंधरा या काळात पूर्ण वेळ तरुण भारतमध्ये पत्रकारिता केली आणि त्या काळामध्ये जी काही पत्रकारिता केली त्यावेळेला आजही आमचे काही सहकारी म्हणजे महेश कदम सारखा माझा मित्र पत्रकारिता सांगतो, तुझे पत्रकारितेतले उडी हे तुझ्या गावी समाजामुळे, तर तू काय आतापर्यंत काय लिहिलं का केवळ आणि केवळ गावी समाजामुळे दिलं, कारण तुझ्या पाठीमागे त्यांची अदृश्य शक्ती, त्यांची पाठी आहे, त्याच्यामुळे पत्रकारितेमध्ये तू आतापर्यंत काही जे पेन ड्राईव्ह मधून म्हणा किंवा अन्य राजकीय समीक्षा करताना जे काही ओरखडे राज्यकर्त्यांवर लिहिले, परिस्थितीवरती भाष्य केलं, तर ते केवळ आणि केवळ तुझ्या पाठीमागे गावी समाजाची ताकद असल्यामुळे.
परब साहेब, पुरस्कार साहेब, मालवण पत्रकार समितीच्या वतीने बेस्ट स्टोरी अवॉर्डसाठी माझ्या माझी जी निवड झाली आहे त्याबद्दल मी समितीचे आभार मानतो. बिग स्टोरी आणि इतर असे विविध पर्यटन म्हणा किंवा मच्छीमार मच्छीमार बांधवांचे प्रश्न असो किंवा इतर सामाजिक प्रश्न असो, ते सातत्यपूर्ण मांडताना त्यात माझं एकट्याचं तसं योगदान नाही आहे. शहरातले विविध वेगवेगळ्या क्षेत्रात, पर्यटन क्षेत्रात काम करणारे आमचे वाळके साहेब असतील, मच्छीमार समाजात आपला सहकारी एक आहे महेंद्र बराडकर आहे, त्याच्यानंतर इतर जे सहकारी आहेत त्यांचं योगदान आणि त्यांचं मार्गदर्शन हे लाभलं आहे. त्या माध्यमातून विविध विषयांची विविध विषय मांड मांड मांडून त्यातून त्यांना न्याय मिळावा किंवा इतर ज्या समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात यासाठी प्रयत्न प्रयत्न केले आहेत. यापुढेही अशाच पद्धतीने विविध विषय मांडून जे जे प्रश्न आहेत ते मार्गी कसे लागतील या दृष्टिकोनातून माझे यापुढे प्रयत्न राहतील.
नाही तर त्या मॅडमांच्या.
धन्यवाद.
मांजरेकर यांनी प्रहारसाठी माझा इंटरव्ह्यू घेतला आणि त्याच्यानंतर कुणाल मांजरेकर आणि आता अमित खोत असे या व्यक्ती ज्या आहेत त्या नेहमी माझ्या पाठीशी असतात. त्याचप्रमाणे दैनिक प्रहार परिवारातील आमचे निवासी संपादक वायंगणकर सर, किशोर राणे, माणिक सावंत सर, जाहिरात विभाग, वितरण विभाग यांचं सुद्धा मला नेहमी मोलाचं सहकार्य लाभतं. आणखीन एक आभार मी खास मानेन ते म्हणजे माझी पत्नी आणि परिवार, कारण बऱ्याच वेळा कुठेतरी जायचं असतं आणि त्याच वेळी नेमका कुठेतरी कार्यक्रम असतो, उशीर होतो आणि प्रत्येक वेळी ती समजून घेते, त्यामुळे तिचे सुद्धा आभार मानेन. आजचा दिवस माझ्यासाठी वेगळा आहे, कारण ज्यांना आम्ही देवापेक्षा कमी समजत नाही असे आमचे दीपक साहेब, त्याचप्रमाणे आपल्या हाताने अनेक मूर्तीमध्ये जिवंतपणा आणणारे तारक कांबळी, तसंच माझे गुरु महेंद्र पराडकर आणि ऑल टाईम फेवरेट असं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे प्रशांत इंदळेकर यांच्या सोबतीने आज मला पुरस्कार मिळतोय, त्यामुळे आजचा दिवस हा खूप माझ्यासाठी आनंददायी आहे. त्याचप्रमाणे लिहिणं सोपं असतं, परंतु बोलणं काहीसं अवघड असतं, याचा अनुभव मी आज या ठिकाणी उभा राहून घेत आहे. पुन्हा एकदा पत्रकार संघाने माझी या पुरस्कारासाठी निवड केली त्याबद्दल मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उत्कृष्ट पत्रकार म्हणून माझी आज मालवण पत्रकार संघाच्या निवड समितीने माझी निवड केली त्याबद्दल मी ऋणी राहील. त्याचप्रमाणे पत्रकारिता क्षेत्रामध्ये येण्यासाठी ज्याच्यामुळे मी आलो असा माझा भाऊ दत्तप्रसाद, त्याचप्रमाणे नंतरच्या कालावधीत.